नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, examguru या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विभाग भरती 2024 यामध्ये ज्या ज्या पोस्टसाठीची परीक्षा दिनांक जाहीर होण्याची राहिलेली होती अशा सर्व परीक्षांसाठी त्यांची परीक्षा दिनांक जाहीर झालेली आहे. त्या संदर्भातली माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासोबतच तुम्हाला Hallticket कधी मिळणार आहे याची पण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. त्या अगोदर जे विद्यार्थी नवीन असतील त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, त्यासोबत ही माहिती तुम्हाला जास्तीत जास्त विद्यार्थी पण शेअर करायचे, व्हिडिओला लाईक करायचे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विभाग भरती 2024 जाहीर सूचना. तर बघा, आदिवासी विभागामार्फत 5/10/2024 रोजी एकूण 17 पदाकरिता पोस्टमधील 611 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यामधील रिसर्च असिस्टंट या पदासाठी 15 एप्रिलला परीक्षा असणार आहे. डेप्युटी अकाउंटंट हेड क्लर्कसाठी 16 एप्रिलला परीक्षा असणार आहे. सिनियर क्लर्क आणि स्टॅटिस्टिकल असिस्टंटसाठी 20 एप्रिल ते 22 एप्रिल तुमची एक्झाम असणार आहे. आणि ज्युनियर एज्युकेशन एक्सटेन्शन ऑफिसरसाठी तुमची 22 एप्रिल ते 25 एप्रिल या दरम्यान तुमची परीक्षा असणार आहे. त्यासोबतच बघा, दुसरे जे पोस्ट आहेत त्यामध्ये बघा, सिनियर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर याची तुमची 15 एप्रिल आणि 16 एप्रिलला परीक्षा असणार आहे. ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर याची परीक्षा तुमची 16 एप्रिलला असणार आहे. यात ह्या ज्या वेगवेगळ्या पोस्टसाठी तुमची एक्झाम असणार आहे हे एक्झाम डेट तुम्ही बघून घ्यायचे, तुम्ही कोणत्या कोणत्या पोस्टसाठी अप्लाय केलेलं आहे हे बघायचं आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला तयारीला लागायचं आहे. त्यासोबतच जर तुम्ही एकापेक्षा जास्त पदासाठी जर अर्ज केला असतील, ज्या उमेदवारांनी वरील पदापैकी अनेक पदासाठी अर्ज केले असतील त्यांची परीक्षा एकदाच होईल, त्यांना अर्ज केलेल्या सर्व पदासाठी विचारात घेतले जाईल. म्हणजे तुमची परीक्षा तुम्ही समजा सिनियर ट्रायबल आणि ट्रायबल डेव्हलपमेंट ऑफिससाठी फॉर्म भरला असेल तर तुमची एकच परीक्षा होईल आणि या एक परीक्षेमधून तुमचा जो काही कटऑफ असणार आहे तो प्रत्येकासाठी तुम्हाला लागू असणार आहे. आता बघा, ह्या ज्या सर्व पोस्ट आहेत त्या पोस्ट तुमचे Hallticket कधी पण उपलब्ध होतील तर साधारणतः तुमच्या एक्झामच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला Hallticket तुमचं वेबसाईटवरती मिळणार आहे. आता वेबसाईट कुठं आहे तर बघा, ही वेबसाईट लिंक आहे tribal.maharashtra.gov.in. ही लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचं Hallticket download करून घेऊ शकता. तर तुमची एक्झाम कोणत्या कोणत्या दिवशी आहे, तुम्ही कोणत्या कोणत्या पोस्टसाठी अप्लाय केलेला आहे हे तुम्हाला बघायचं आहे.
आणि ज्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय केलेला आहे त्या पोस्टची एक्झाम डेट लक्षात ठेवून तुम्हाला त्यापर्यंत तुमचे Hallticket download करायचं आहे. Hallticket available झाल्यानंतर तुम्हाला आपल्या examguru या चॅनलवरती तुम्हाला लगेचच अपडेट मिळून जाईल. जर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला लगेच अपडेट मिळेल. किंवा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत आपल्या examguru channel subscribe केलं असेल त्यांनी काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन दाबायचे, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं अपडेट तुम्हाला लगेचच मिळून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एवढी महत्त्वाची माहिती होती. तुम्ही ही माहिती तुमच्या इतर ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.